या मित्रांनो पटापट लाईव्ह वरती. शुभ संध्याकाळ. पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या मित्रांनो पटापट लाईव्ह वरती. पटापट कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ही प्लीज कळकळीची विनंती आहे. तुम्ही सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, लाईव्हला लाईक करत नाही. तर या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती.
एवढा एवढा एवढा.
तिकडे.
लाईक करा पटापट लाईव्हला, या पटापट गप्पा मारायला लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. त्रिवेणी. पटापट या, कमेंट करा. कोणीतरी आलेलं आहे. राम राम मंडळी. उमेश दादा नमस्कार. संजय दादा नमस्कार, नमस्कार. आता शिवरात्री. उमेश दादा धन्यवाद दादा, धन्यवाद. ओके ओके दादा, जेवण जय. Thank you, thank you. Like करा आणि कमेंट करा आणि मला सुपर चॅट. <laughs> धन्यवाद.
चॉकलेट का? चॉकलेट देऊ का?
धन्यवाद दादा, धन्यवाद. हाय साहिल दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? नमस्कार भाऊ, नमस्कार. कसे आहात? झालं का जेवण वगैरे? अरे जिचा पाणी नाही, लगेच जेवणच झालं. खिचडी खाल्ला ना. नमस्कार, नमस्कार भाऊ. झाले का सर्वांचे जेवण? ए, अरे खांद्यावर नको बसू रे.
काय केलं?
मी पण ठीक आहे भाऊ.
तीन केली.
जीने का सेरा. हो. झालं ना, झालं. इथं बसेल मी अंगणामध्ये.
मग मला वाटलं नाही मी ओळखतो, कारण की नाव दिसलं तेव्हाच ओळखलं मी. हो हो हो, बरोबर आहे भाऊ. दूल्हे का सेहरा सुहाना दुल्हन का सो दिल दीवाना. हो, याच्यात धन्यवाद कसले भाऊ, भावाला कधी धन्यवाद करत नसतो. मी दिसतोय का? लाईट लावलेला आहे मी याचा स्टँडचा, पण हे काय लागतो का नाही काय माहित. सगळे चांगले आहे. कोणाच्या आई बाबा आहे, भाऊ आहे, आजी आहे, सर्व परिवार आहे आमचा. हो, ओके ओके भाऊ. हम्म, हम्म. हो. काही नाही मग. हे गुगल स्पेलिंग करून वाचून दाखवतो राव. हो बाबा, आहे ना 42 टेम्परेचर आहे ना बाबा. इथं पाऊस, दुपारून पाऊस आला होता. असा पाऊस आला रात्री. भोकरदन. हो. <clears throat> यायचं आमच्या इकडे चक्कर मारायला, काही नाही. हम्म. सर्वांनी लाईव्हला लाईक करा भावांनो, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. एक दिन उसको चिटी ने खाया. आमचा जालना जिल्हा आहे ना दादा. तिकडे छत्रपती संभाजीनगर, तिकडे त्या भागात राहतो आम्ही जालना जिल्ह्यामध्ये. खरं म्हणलं त्याचं नाव औरंगाबाद आहे, पण नाव छत्रपती संभाजीनगर पाडलेलं आहे.
जुनं नाव ते औरंगाबादच आहे. हो. अरे भाऊ, मी जसा तीन वार रात्री म्हणजे सकाळी 10:39 ला मला झोप लागली, मला चार्जिंग करून थोडस हिच्या काय तिचं नाव ते हर्षूच्या लाईव्ह वरती आलो होतो थोडं. मोबाईलमध्ये 6% बॅटरी होती फक्त. लाईट आली. म्हणलं मोबाईल लावून देऊन 11-12 वाजता जाऊ म्हणलं परत. कुठं काय बोलता बोलता झोपच लागून गेली. डायरेक्ट दुपारच्या 3ला उठलो मी डायरेक्टच. हो हो. काय ते मग पाहिलं पाऊस चालू. व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ अपलोड केले म्या, बघितले का? हो ना. हं. अ, थांबतो मी तिच्या लाईव्हला थोडं का हो, थोडा वेळ तरी थांबतोच मी. हो हो, चार्जिंगलाच लावला होता मी. म्हणलं 11 वाजे लोक फिनिश होऊन जाईल सगळं काही, 11-12 वाजे लोक. आणि मला झोपच लागून गेले ना मग. त्याला विवोचा मोबाईल पाहिजे आता जास्त. आता मग मोबाईल 5 वर्ष झाले ना भाऊ, आता 6 वर्ष लागेल त्याला. हो हो. मला झोप माझा मोबाईल आहे ना आता 5 वर्ष झालेले आहे. आता 6 वर्ष लागेल त्याला. 2020 ला घेतलेला आहे तो मोबाईल. 2020 मध्ये 4 128, 11,000चा मोबाईल आहे तो. हो ना, सपोर्ट करायला पाहिजे. थोडा ती अर्धा एक तास येते बिचारी लाईव्ह वरती, पण आपलं पण जाणं होत नाही तेवढं, मी जातो. पण त्या कधी कधी लाईट येणं जाणं करते. आणि मोबाईलमध्ये जास्त खेळत राहत असतो मी इंस्टाग्रामला शॉर्ट व्हिडिओ बनवणे. <coughs> आता मोबाईल पुरा जुना होत होत आलेला आहे तो. फक्त काही नाही झालेलं त्याला, फक्त पाण्यात पडला होता बघ एकदा. हॉस्टेलमध्ये असताना पाणी भरू लागलो होतो मी. चांगलं 150-200ला त्यानं दणका लावला मला.
आता नवीनच घेऊ ना. कारण की याच्यापासूनच खरं सबस्क्रायबरची सुरुवात केली व्हिडिओची. हो का? आपला चार जीचे फोन आहे हो. फाय जीच असले ना अनलिमिटेड 2-3 तास लाईव्ह घेता येते. मैं पल दो पल का शायर हूँ मैं. किंचन किंचन. हो, सॅमसंगचाच घ्यायचा आपल्याला. तिचा विवोचा आहे. मी मेसेज वाचतो टाडांग. आले मेसेज. हम्म. हम्म. तिकडे काय भो आ, तिकडे काही एवढं खास नाही बाबा आहे. राजूरचं गणपतीच मंदिर आहे. हम्म. हम्म. कोल्हापूरचा चिवडा प्रसिद्ध आहे बरं का आणि साडेतीन शक्तिपीठापैकी हा आहे कोण अ अंबाबाईचं मंदिर. हो आहे ना. तिकडे आहे मग तो बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुका. आष्टी तालुक्यामध्ये आमचा नाही एवढा दुष्काळी भाग. आज अ पहिल्या ना काय ना तलाव नव्हता फक्त. हम्म. माझे मित्र होते ना काही कोल्हापूरचे. तो विकास मगदूम. ते आमच्या सावखेडच्या रंजनाताई गेलेल्या आहे तिकडले. रंजनाताई आता त्यांचं आडनाव मगदुम आहे.
हो का? राम राम शिवा दादा. जय शिवराय शिवा दादा, जय शिवराय. <laughs> जय शंकर, जय शंकर. कमेंट ऑफ नका ठेवा जो दादा. हो. तिकडं काय आहे हो? पेड आणि ते असते. हो का? कमेंट ऑफ नका ठेवा जाऊ दादा. कमेंट करायला मग मला कमेंटला रिप्लाय देता येतो ना, मग तुम्ही कमेंट बंद करून ठेवता. ते तुम्ही कमेंटच ऑफ करून टाकेले हो दादा. तिथं वाचून दाखवतो ना ते कमेंट बंद आहे म्हणून. थांबा थांबा, कमेंट ऑन कशा करू सांगा, थांबा. तुम्ही काय सेटिंगमध्ये गेले ते काय कुठं बरं छान. हे काय का ऑप्शन काय आहे? आता comment on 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 on. थांबा थांबा दादा. ओके दादा. त्याशिवाय दादा सबस्क्राईब करा. हो का? ते नाही, कम्युनिटीच ऑन करा. हो का? नाही, कम्युनिटीचेच ओपन करा जाऊ दादा. थांबा दादा. माझे माझे चालू आहे कमेंट भाऊ. त्या शिवादादांचीच अडचण आहे. ब्लू कसं देऊ रे दादेव? नाही ना ना. हो का? देतो मी. ब्लू. दादा, एक व्हिडिओ बनवतो मी. सर्वांना बाय बाय.